श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे gurupournima आणि तुम्हाला सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आज घरामध्ये सेवा करायला अजिबात विसरू नका. कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत तर दत्तमाला मंत्राची सेवा करायची आहे. दत्तमाला मंत्र हा खूप खूप महत्त्वाचा आहे. आपल्या घरातील सर्व दोष नकारात्मकता संपून जाण्यासाठी आज रात्री तुम्हाला दत्तमाला मंत्र म्हणायचा आहे. त्याचबरोबर विष्णू सहस्रनाम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र हे सर्व स्तोत्र आणि मंत्रांचा आज घरामध्ये पठण हे झालंच पाहिजे. तुम्हाला पठण करणं शक्य नाही आहे तर श्रवण तरी आवर्जून करायचे आहेत. त्याचबरोबर आज आपल्याला स्वामींचं गुरुपद घ्यायचं आहे. गुरुपद कशा पद्धतीने घ्यायचं हे मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. घरी घ्यायचं नसेल तर केंद्रामध्ये जा, केंद्रामध्ये सुद्धा गुरुपद दिलं जातं, तर तिथे सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. त्याच्यानंतर आज आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपाय, काही सेवा करायच्या आहेत. आता उपाय कशासाठी तर आपल्या घरामध्ये जो काही शत्रुता, पितृदोष, करणे बाधा, वाईट बाधा, नकारात्मकता आहेत तर ते सर्व संपून जावे आणि आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती व्हावी, सुख संपत्ती पैसा वाढावा आणि त्याचबरोबर घरातील सर्व ज्या काही वाईट शक्ती आहेत तर त्या संपाव्या. यासाठी आज आपल्याला कापूर आपल्या घरात जाळायचा आहे. कापूर हा खूप खूप महत्त्वाचा असतो. कापूरमुळे आपल्या घरामध्ये ज्या काही निगेटिव्ह एनर्जी कुठेतरी दडून बसलेल्या असतात ना, तर त्या नष्ट होत असतात आणि आपल्या घरामध्ये ज्या काही पॉझिटिव्ह एनर्जी आहेत तर त्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असतात. ज्यावेळेस निगेटिव्ह एनर्जी घरात असतात ना, तर त्यावेळेस तुम्ही कितीही सेवा करा, उपाय करा, त्याचा फायदा होत नाही. त्यामुळे प्रथम या निगेटिव्ह एनर्जी संपवणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर आता ह्या निगेटिव्ह एनर्जी संपवण्यासाठी काय करायचं आणि आपल्याला हा उपाय कशा पद्धतीने करायचा संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तर काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्हाला आज संध्याकाळी हा उपाय किती वाजता करायचा आहे. आता पौर्णिमा ही जी आहे तर ती 3:45च्या दरम्यान संपणार आहे, पण तुम्ही हा जो उपाय आहे तर तो 7-8 वाजेपर्यंत करू शकता. नाही 7-8 वाजेपर्यंत शक्य तर तुम्ही रात्री 12पर्यंत जरी केला कधीही तरी चालेल, कारण पूर्ण दिवस पौर्णिमा ज्या दिवशी असते तर तो पूर्ण दिवस ग्राह्य मानला जातो. फक्त सत्यनारायण हे आपल्याला प्रदोष काळात घालायचं असतं, त्यामुळे आज पौर्णिमेचं सत्यनारायण आपल्याला घालता येणार नाही, तर ते आपल्याला कालच म्हणजे शनिवारीच घालायचं होतं. आता ही माहिती तर मी दिलेलीच होती. आता हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला आता संध्याकाळी कशा पद्धतीने करायचा आहे तर ते बघा. सर्वात प्रथम हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 1 ते 2 वस्तू लागणार आहे. आता या वस्तू कोणत्या आहेत तर ते सर्वात प्रथम आपण जाणून घेऊया.
याच्यासाठी तुम्हाला भीमसेनी कापूर लागणार आहे. आता भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर जर घेतला तरीही चालेल. भीमसेनी कापूर घ्यायचा आहे, तो एखाद्या प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, 2 लवंगा घ्यायच्या आहेत आणि थोडीशी काळी मिरी. काळी मिरी सर्वांनाच माहीत आहे, जो मसाल्यातला पदार्थ आहे, तर ती 3 ते 4 काळी मिरी, 2 लवंगा. लवंगा ह्या तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात, अखंड असाव्यात, त्याला फूल असावं, अशा 2 लवंगा घ्यायच्यात, चिमूटभर तांदूळ घ्यायचे आहे. आता ह्या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला हातात धरायच्या आहे, देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसल्यानंतर तुम्हाला त्या ज्या लवंगा आहे आणि त्या हातातलं जे बाकीचं सामान आहे तर त्याला आपल्याला अभिमंत्रित करायचं आहे. आता अभिमंत्रित कशा पद्धतीने करायचं, तर आपल्या हातात घेतल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती महालक्ष्मी अष्टकमची 16 वेळेस पठण करायचं आहे, दत्तमाला मंत्राचं 1 वेळेस पठण करायचं आहे. तर ह्या 2 सेवा करायच्या आहेत आणि त्यानंतर जो कापूर आपण घेतलेला आहे तर तो प्रज्वलित करायचा दिव्याच्या साहाय्याने आणि त्यामध्ये ह्या साहित्य तुम्हाला टाकायचं आहे आणि संपूर्ण घरामधून तुम्हाला हे फिरवायचं आहे. फिरवत असताना हातामध्ये घंटा असावी, घरातून फिरवत असताना शेवटच्या कोपऱ्यापासून ते डायरेक्टली आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाकडे जायचं आहे आणि मुख्य दरवाजात गेल्यानंतर आपल्या मुख्य दरवाजावरूनही हे 7 वेळेस तुम्हाला ओवाळायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे, राहायचा आहे किंवा ओम नमो नारायणा किंवा मग ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता किंवा श्री गुरुदेव दत्त यापैकी कोणत्याही एका मंत्राचा जप करायचा आणि हे जे कापूर आहे तर तो तिथेच ठेवायचा. 1-2 मिनटं तरी तो कापूर जळेल याची काळजी घ्यायची आहे. संपायला लागला तर परत वरून एखादी कापूरची वडी तुम्ही टाकू शकता. तिथे आसन टाकायचं आणि तिथे बसून तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहायचा आहे जोपर्यंत कापूर भिजत नाही. एकदा की कापूर भिजला की त्यानंतर तुम्हाला ते जे साहित्य आहे थंड झाल्यानंतर निर्माल्यात तुम्ही टाकून देऊ शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय तो करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा आहे, सर्व साहित्य घरामध्ये आहे. फक्त तुम्हाला सांगेल की भीमसेनी जर कापूर असेल ना तर अतिशय उत्तम राहील. जर नाहीच मिळालं तर आपला घरातला जो साधा कापूर आहे तर तो घ्या. सेवा अपूर्ण राहता कामा नये. तर नक्की तुम्ही हा जो उपाय तो करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. हा उपाय सांगितल्याप्रमाणे रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता, पण जर झालंच तुम्हाला शक्य तर 3:45च्या दरम्यान म्हणजे 3:30 3:45च्या दरम्यान जरी केला तरीही चालेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.